Chandrapur जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बाह्य भागात सीतारामपेठ गावालगत एक वाघीण आपल्या चार पिल्लांसह सतत रस्ता ओलांडत असल्याचे वनविभागाच्या गस्ती पथकाच्या निदर्शनास आले. हा लोकवस्तीचा परिसर असल्यामुळे पर्यटकांची ये जा सतत सुरू असते. चार बछडे आणि वाघीण सतत ये जा करत असल्याने त्यांच्या जीवाला धोका होता. कर्मचाऱ्यांनी केलेल्या नोंदीनुसार पानवठे कोरडे पडल्याने वाघीण बछड्यांसह रस्त्याच्या पार जात होती. यावर उपाय म्हणून वनविभागाने निरीक्षणाअंती या वाघिणीचे वास्तव्य असलेल्याच ठिकाणी एक जुना पाणवठा शोधून त्याच्या बाजूला सौर आधारित बोर खोदली आहे. आता जुना पाणवठा पुनरुज्जीवित झालाय. या युक्तीमुळे वाघिणीच्या वास्तव्याच्या भागातच आता पाणी मिळू लागल्याने तहानलेल्या वाघोबाची सोय झाली आहे. याशिवाय बिबट, अस्वल, हरण आदी शेकडो वन्यजीव देखील या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी येत असून त्यामुळे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बाह्य भागात देखील उत्तम वन्यजीव व्यवस्थापन होत असल्याचे निदर्शनास आले आहे. तहानलेल्या वन्यजीवांच्या सततच्या धोकादायक स्थलांतराला यामुळे ब्रेकही मिळाला आहे.
मार्च महिन्यामध्ये एक वाघीण तिच्या चार पिल्लासहित नियमितपणे रस्ता क्रॉस करत होती. तर त्या अनुषंगाने जेव्हा जेव्हा वाघीण रस्ता क्रॉस करायची, वाहनांची मोठी गर्दी होऊन जायची आणि लगतच गावातील गावकरीसुद्धा ती वाघीण पाहण्यासाठी यायचे आणि भविष्यामध्ये कोणत्याही वाहनाद्वारे त्या वाघिणीचा आणि पिल्लाचा अपघात होऊ नये याकरिता आपण त्या सदर परिसरामध्ये वाघीण का बरं रस्ता क्रॉस करत असते याचा शोध घेतला असता सदरच्या परिसरामध्ये पाण्याची उपलब्धता नसल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने सदरच्या परिसरामध्ये सुरुवातीला काही दिवस टँकरद्वारे पाणी भरून त्या वाघांना आणि तिच्या पिल्लांना पाण्याचा पुरवठा केला. परंतु वारंवार वाहन ट्रॅक्टर जात असल्यामुळे वाघसुद्धा डिस्टर्ब होत होते. तर त्याकरिता इथे उपाययोजना म्हणून बफरचे उपसंचालक श्री पाठक सर यांच्या मार्गदर्शनातून आपण त्या सदर परिसरामध्ये एक सोलर बोरवेल सुरू केली. त्यामुळे त्या सदरच्या परिसरामध्ये जे पाण्याचं दुर्भिक्ष होतं ते संपलं आणि वाघ आणि तिच्या पिल्लांना आणि इतर वन्य प्राण्यांनासुद्धा एक पाण्याचा एक मुबलक प्रमाणामध्ये एक सोय झाली आणि वाघ आणि तिचे पिल्ले त्या परिसरामध्ये व्यवस्थितरित्या राहत आहेत.